गुजरात एसीबीची धडक कारवाई, मुंबई पोलीस दलातील अधिकाऱ्याला अटक, 10 लाखांची लाच मागितल्याचा आरोप. गुजरात एसीबी पथकाने मुंबईत मोठी कारवाई केली आहे. राजकोट येथील सायबर गुन्ह्यातील आरोपीला अटक न करण्यासाठी मुंबई येथील दलातील अधिकाऱ्याला 10 लाखांची लाच स्वीकारताना एसीबीने रंगेहात पकडले आणि त्यामुळे मुंबई पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की माटुंगा पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षकास दिगंबर पगार यांनी 10 लाखांच्या लाचेची मागणी केली होती. या प्रकरणी संबंधिताने गुजरातच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. तक्रारीवरून गुजरात एसीबीने सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर पगार यांना लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यासाठी सापळा रचला. गुजरातच्या राजकोट येथील सायबर गुन्ह्यातील आरोपींना अटक न करण्यासाठी दिगंबर पगार यांनी लाच मागितली होती. दिगंबर पगार यांना गुजरात एसीबी पथकाने 10 लाखांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडला आहे. या प्रकरणी पगार यांना अटक करण्यात आली आहे. तसेच त्यांच्या अटकेनंतर मुंबई पोलीस दलाकडून दिगंबर पगार यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत आणि या कारवाईमुळे लाचखोर अधिकाऱ्यांचे धाबे मात्र चांगलेच दणाणले आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.